नमस्कार, मी दिनकर शिंदे. आपण पाहताय डीएस news, तुमचं मत माझं मत मध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, महत्त्वाचा मुद्दा मी आपल्या समोर घेऊन आलो आणि तो म्हणजे असा, manoj jarange patil मराठा समाजाला आरक्षण मिळावं आणि तेही ओबीसी मधूनच मिळावं यासाठी वर्षभरापासून लढा देत आहेत. त्यांचं आंदोलन मोडीत काढण्यासाठी सरकारनं आणि सत्ताधाऱ्यांनी अनेक प्रयत्न केलेत, अनेक आश्वासनं दिलेले आहेत, परंतु तरी सुद्धा जरांगे पाटील हे आपल्या उपोषणापासून, आंदोलनापासून आणि मागण्यापासून हटलेले नाहीयेत, हे संपूर्ण देशानं या ठिकाणी पाहिलेलं आहे. परंतु अशा परिस्थितीमध्ये जरांगे पाटलांच्या आंदोलनापासून लक्ष विचलित करण्यासाठी किंवा महाराष्ट्राचं लक्ष विचलित करण्यासाठी वेगवेगळी आंदोलनं, वेगवेगळ्या भूमिका आणि वेगवेगळे आरोप प्रत्यारोप भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या सत्ताधारी पक्षांच्या वतीनं महाराष्ट्रामध्ये केले जात आहेत, हे सुद्धा आपण संपूर्ण महाराष्ट्रातल्या प्रेक्षकांनी पाहिलेले आहे, जनतेनं सुद्धा पाहिलेले आहे. अशा परिस्थितीमध्ये भारतीय जनता पार्टीनं मराठा समाजाचे अनेक आमदार जे की विधान परिषदेवर आहेत किंवा काही लोकसभेच्या आणि विधानसभेच्या निवडणुकीत पराभूत झालेले आहेत, असे मराठा समाजाचे नेते जरांगे पाटलांच्या विरोधात बोलायला पुढे केलेले आहेत. या मराठा नेत्यांच्या पाठीमागं Devendra Fadanvis हे एकमेव नेते आहेत असा घणाघाती आरोप जरांगे पाटलांनी सातत्यानं केलेला आहे. आणि म्हणून मी मराठा समाजाचे जे कोणी आमदार असतील, विधान परिषदेवरचे असतील, हे भारतीय जनता पार्टीचे असतील, मी यांना बिलकुल उत्तर देणार नाही, त्यांच्यावर आरोप प्रत्यारोप करणार नाही, कारण त्यांच्या पाठीमागं Devendra Fadanvis हे आहेत. आणि जोपर्यंत Devendra Fadanvis असे चाळे करतील, असं म्हणून जरांगे पाटलांचा शब्द आहे, अशा पद्धतीनं मराठा समाजाच्या विरोधात जर चाळे करतील तर लोकसभेपेक्षाही घातक परिणाम विधानसभेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीला सहन करावा लागेल. म्हणजेच त्यांची आमदारांची संख्या ही अगदी काही मोजकी असेल असं सुद्धा जरांगे पाटील या ठिकाणी बोलताना सांगितलेलं आहे. मित्रांनो, अशा वेळी एक नवीन मराठा आमदार पुन्हा एकदा मनोज जरांगे पाटलांच्या विरोधात आक्रमकपणे आपली भूमिका मांडतोय. एवढंच नव्हे तर जर तर नव्हे तर लढण्याची, मोडण्याची आणि हातपाय तोडण्याची सुद्धा भाषा या आमदाराकडून या मागच्या काही दिवसांमध्ये झालेली आहे आणि माध्यम सुद्धा याला मोठ्या प्रमाणावर प्रसिद्धी देत आहेत, हे सुद्धा मला आपल्याला सांगावं लागेल. बार्शीचे आमदार राजेंद्र राऊत हे जरांगे पाटलांच्या विरोधात आपली भूमिका आक्रमकपणे मांडतायत. राजेंद्र राऊत कोण आहेत तर ते बार्शीला अपक्ष आमदार आहेत, परंतु त्यांनी अनेक पक्ष बदललेले आहेत. सुरुवातीला शिवसेना, त्यानंतर पुन्हा राष्ट्रवादी काँग्रेस, नारायण राणे साहेबांसोबत काँग्रेस, त्यानंतर पुन्हा भारतीय जनता पार्टी, पुन्हा शिवसेना, असे अनेक पक्ष बदलल्यानंतर आता ते अपक्ष आमदार आहेत, परंतु भारतीय जनता पार्टीच्या सोबत ते आहेत, हे मला आपल्याला या ठिकाणी आवर्जून सांगायचं आहे. दुसरा भाग असा की याच राजेंद्र राऊत यांनी राज्य सरकार आणि मनोज जरांगे पाटील यांच्या दरम्यान मध्यस्थी करण्यासाठी जे काही शिष्टमंडळ येत होते, बैठका घेत होते, त्यामध्ये सुद्धा भूमिका पार पाडलेली आहे. मी मराठा समाजाचा प्रतिनिधी आहे, आपण राज्य सरकारकडून आपल्या मागण्या मान्य करून घेऊ, अशा पद्धतीनं जरांगे पाटील यांच्या पोटात घुसण्याचा सुद्धा प्रयत्न राजेंद्र राऊत, आमदार राजेंद्र राऊत यांनी सातत्याने त्या ठिकाणी केला होता. परंतु जरांगे पाटील हे पट्टीतले आंदोलनकर्ते आहेत, मराठा समाजाचे प्रामाणिक आणि स्वाभिमानी नेते आहेत, हे या सगळ्या घटनातून दिसून येत आहे. कारण ते राजेंद्र राऊत जरी त्यांच्याकडे येत होते तरी सुद्धा मनातल्या जे काय आहे ते त्यांच्याजवळ त्यांनी मोकळं केलेलं नाही. जे काय आहे राज्य सरकारकडे आपण मागण्या केल्या आहेत तेवढ्याच फक्त तुम्ही मंजूर करून घ्या, एवढंच फक्त ते राजेंद्र राऊत यांना सातत्यानं बोलत होते. आणि विशेष म्हणजे आता या काही दिवसामध्ये राजेंद्र राऊत हे जरांगे पाटलांच्या विरोधात आक्रमकपणे बोलतायत, एकेरी भाषा बोलतायत, जरतरची भाषा बोलतायत आणि तुम्ही जर माझ्या विरोधात बोललात तर जशास तसं उत्तर दिलं जाईल, अगदी अशा पद्धतीने ते बोलतायत. नुकतंच त्यांनी एक आमरण उपोषण सुद्धा बार्शीमध्ये सुरू केलेलं आहे आणि या ठिकाणी जे त्यांचे कार्यकर्ते आहेत मराठा समाजाचे त्यांना सुद्धा त्यांनी त्या ठिकाणी सोबत घेतलेलं आहे आणि जरांगे पाटलांच्या विरोधात माझ्यासोबत तमाम मराठा समाज आहे हे सुद्धा दाखवण्याचा केविलवाणा प्रयत्न आमदार राजेंद्र राऊत बार्शीमधून करतायत, अशी टीका आणि आरोप सुद्धा मराठा सेवक या ठिकाणी करतायत. मित्रांनो, राजेंद्र राऊत यांनी जे मागण्या केलेल्या आहेत त्यांचं असं मत आहे की जरांगे पाटील महायुतीच्या सरकार विरोधात बोलतायत आणि विशेषतः Devendra Fadanvis यांच्या विरोधात का बोलतायत, कारण त्यांना जर मराठा समाजाला कुणबीचं आरक्षण पाहिजे असेल आणि ते महायुतीकडून मागत असतील, Devendra Fadanvis वर आरोप प्रत्यारोप करत असतील, त्याच वेळी जरांगे पाटलांनी महाविकास आघाडीच्या नेत्याकडून लिहून आणावं की ते मराठा समाजाला पन्नास टक्क्याच्या आतमध्ये ओबीसीचं आरक्षण देऊ, असं जर ते करत असतील तर मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांकडून लिहून आणायची जबाबदारी माझी असेल, ते कसे लिहून देत नाही हे मी बघतो, अशी सुद्धा धमकीवजा इशाऱ्याची भाषा राजेंद्र राऊत यांनी व्यक्त केलेली आहे. मित्रांनो, हे सगळं करत असताना उपोषण ज्यावेळेस त्यांनी सुरू केले बार्शीमध्ये, या ठिकाणी माध्यमांना बोलताना त्यांनी सांगितलंय की आम्ही आता या ठिकाणी लाक्षणिक उपोषण करतोय, याकडे सगळ्यांचं लक्ष केंद्रित करण्याचा प्रयत्न करतोय आणि मी आवाहन करतोय महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला की कोणाच्याही पाठीमागे राहून मराठा समाजाला दिशाहीन करण्याचं काम जर कोणी करत असेल तर त्यापासून सावध राहा. म्हणजे त्यांनी जरांगे पाटलाचं नाव जरी नाही घेतलं असलं तरी सुद्धा त्यांचा बोलण्याचा उद्देश हा मनोज जरांगे पाटलांच्या दिशेनं आहे. कारण जरांगे पाटलांच्या भूमिका बदलतायत असं ते बोलतायत, ते निवडणूक लढायचं का पाडायचं असंही बोलतायत आणि लोकसभेमध्ये महायुतीचे उमेदवार पाडून महाविकास आघाडीलाच त्यांनी मदत केली असा सुद्धा आरोप त्यांनी जरांगे पाटलांवर आणि तमाम मराठा समाजावर सुद्धा केलेला आहे, हे मला आपल्याला या ठिकाणी आवर्जून सांगायचं आहे. परंतु अशा परिस्थितीमध्ये त्यांनी मराठा समाजाच्या कार्यकर्त्याला आवाहन केलंय की सगळ्या पक्षाचे जे काही आमदार असतील त्यांच्या दारामध्ये शंभर दोनशे हजाराच्या संख्येनं जा आणि त्यांच्याकडून एक पत्र लिहून घ्या की मराठा समाजाला ओबीसीचं आणि पन्नास टक्क्याच्या आत आरक्षण देण्यासाठी माझा पाठिंबा आहे आणि त्यासाठी विशेष अधिवेशन बोलावं. मित्रांनो, त्यांनी असं आवाहन केलंय आणि हे आवाहन करत असताना त्यांनी एक सांगितलंय की महायुती आणि महाविकास आघाडी या दोघांच्याही मराठा समाजाला नादी लागू नये. जरांगे पाटील पाडायचे की लढायचं म्हणतायत. माझं त्यापुढं मत असेल की मराठा समाजाने सरळ सरळ विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मतदानावर बहिष्कार टाकावा. हे आमदार राजेंद्र राऊत बोललेले की मराठा समाजाने विधानसभेत मतदानावर बहिष्कार टाकावा. मित्रांनो, असा लोकप्रतिनिधी महाराष्ट्रात नाही तर देशात आपल्याला पहिल्यांदा पाहायला मिळतोय. इथं जर तुम्हाला राजकीय व्यक्ती बदलायची असतील, जे जनतेची कामं करत नसतील, समाजाची कामं करत नसतील, प्रामाणिक राहत नसतील, तर मतदान करून त्यांना पाडा, मतदान करून चांगले प्रतिनिधी निवडून आणा असं आवाहन करणारे अनेक आपण सामाजिक कार्यकर्ते पाहिले, अनेक नेते पाहिले. पण राजेंद्र राऊत जे की भारतीय जनता पार्टीशी संलग्न आहेत ते थेटपणे सांगतात की मराठा समाजाने मतदानावर बहिष्कार टाकावा. हे त्यांच्या मनामध्ये जे काही होतं ते सगळं काही गुपित बाहेर पडलेलं आहे, हे मला आपल्याला या ठिकाणी आवर्जून सांगायचं आहे. त्याचं कारण असं आहे की जरांगे पाटील हे भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या विरोधात या ठिकाणी बोलतायत, कारण त्यांचं म्हणणं असं आहे की सगळे सोयरीची अधिसूचना तुम्ही काढली, अध्यादेश का काढत नाहीत? मराठा समाज कुणबीमध्ये नोंदी सापडतोय, त्याला सरसकट ओबीसीचं आरक्षण का देत नाहीयेत? मराठा आणि कुणबी हे एकच आहेत असे हैदराबाद गॅजेट सांगताय, बॉम्बे गॅजेट सांगताय, त्याच्यानंतर कोल्हापूर गॅजेट सांगताय. या गॅजेटला लागू करून मराठा आणि कुणबी एकत्र करत तुम्ही मराठा समाजाला सरसकट कुणबीचं आरक्षण द्या, ही ते मागणी करत आहेत. आणि अशा परिस्थितीमध्ये भारतीय जनता पार्टीनं विरोध केल्यामुळं लोकसभेमध्ये भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचे खासदार त्या ठिकाणी पराभूत झालेले आहेत. फक्त सतरा खासदारांवर महायुतीला त्या ठिकाणी समाधान मानावं लागलेले. आणि आता जरांगे पाटील सांगतायत की विधानसभेमध्ये सुद्धा जर या राज्य सरकारनं आपल्याला आपल्या मागण्याप्रमाणे, न्याय हक्काप्रमाणे ओ मराठा समाजाला जर ओबीसीचं आरक्षण दिलं नाही तर मग मात्र विधानसभा निवडणुकीमध्ये यांना आपल्याला पाडावं लागेल, यांचा सुपडा साफ करावा लागेल. आणि हा रोष मराठा समाजामध्ये भारतीय जनता पार्टीच्याच विरोधात गेलेला आहे. तसं जर पाहिलं तर ओबीसी मधल्या अनेक जाती या भारतीय जनता पार्टीच्या विरोधात आहेत, कारण सनातनी विचारसरणी आणि या ठिकाणी सत्यशोधक विचारसरणी असेल, आंबेडकरी विचारसरणी असेल, बहुजन विचारसरणी असेल, ही सनातनी विचारसरणीसोबत जात नाही. आणि सनातनी विचारसरणीचा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची विचारसरणी मानणारा भारतीय जनता पार्टीच्या विरोधात हा ओबीसी अल्पसंख्याक समाज यापूर्वीच विरोधात गेला होता. आता मात्र मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनामुळे तमाम मराठा समाज हा भारतीय जनता पार्टीच्याच विरोधात गेलेला आहे. जर विधानसभेला निवड मतदान झालं आणि मराठा समाजानं जर मोठ्या प्रमाणावर मतदान केलं तर ते भारतीय जनता पार्टीच्या विरोधात होणार आहे आणि परिणामी त्यांचा त्या ठिकाणी दारुण पराभव होईल आणि महाविकास आघाडीची परिणामी राज्यामध्ये सत्ता येईल, सरकार येईल, अशी स्थिती महाराष्ट्रात पाहायला मिळते. हाच धागा पकडून राजेंद्र राऊत हे मराठा समाजासाठी पुढाकार घेऊन आंदोलन करतायत. माझी आमदारकी गेली तरी चालेल, मला आमदारकी नकोय, पण समाजासाठी मी लढा देतोय आणि मराठा समाजाला सरकारनं आरक्षण द्यावं अशी ते मागणी करतायत. ही मागणी काही नवी नाहीये. जरांगे पाटील वर्षभरापासून तीच मागणी करतायत. कोट्यवधी मराठा समाज आंदोलन करतोय त्याच मागणीसाठी करतोय, परंतु तरी सुद्धा राजेंद्र राऊत यांनी हा मुद्दा लावून धरलेला आहे. परंतु या मुद्द्यांसोबतच आज ते उपोषणाला जरी बसले असले तर माध्यमासमोर बोलताना त्यांनी सरळ सांगितलंय की महायुती नको, महाविकास आघाडी सुद्धा नको, मराठा समाजानं मतदानावर बहिष्कार टाकावा. जर मतदानानं बहिष्कार टाकला किंवा मराठा समाजानं मतदानावर बहिष्कार टाकला तर भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या विरोधात जाणारा जो मतप्रवाह आहे तो बाजूला राहील, अलिप्त राहील आणि परिणामी मग महायुती आणि महाविकास आघाडीची लढत होईल आणि मग त्या ठिकाणी मतांची विभागणी होऊन पुन्हा भारतीय जनता पार्टी सत्तेत येईल. हे जे काही मनसुबे राजेंद्र राऊत या ठिकाणी बांधतायत, वास्तविकपणा त्यांना महाराष्ट्राचा अभ्यास नाहीये. जरी ते मराठा आंदोलक म्हणून काम करत आहेत किंवा मी यापूर्वी काम केलं असं जरी सांगत असले तरी त्यांनी मराठा आरक्षणाच्या एकोप्यामध्ये आपली वेगळी चूल मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि ज्या व्यक्तीला, ज्या कार्यकर्त्याला, ज्या नेत्याला मराठा समाजानं आपलं दैवत मानलंय, संघर्ष योद्धा मानलंय, त्याच मनोज जरांगे पाटलाच्या विरोधात ते भूमिका घेतायत, आंदोलन करतायत. त्यांना महाराष्ट्रातला गरजवंत मराठा, गरीब मराठा हा कधीही साथ देणार नाही, त्यांना स्वीकारणार नाही. ही वस्तुस्थिती महाराष्ट्रात आहे हे कदाचित राजेंद्र राऊत यांना माहीत नसेल. कदाचित या पुढच्या काळामध्ये राजेंद्र राऊत यांना राजकारण, बार्शीमध्ये राजकारण करणं तर कठीण होईलच, परंतु महाराष्ट्रामध्ये सुद्धा मराठा समाजाचा मी आमदार आहे किंवा भूमिका मांडायला जरी ते गेले तरी मराठा समाज त्यांची भूमिका ऐकूनही घेणार नाही, त्यांच्या सभेला उपस्थितही राहणार नाही, या उलट त्यांना विरोध करेल असं वातावरण एकंदरीत महाराष्ट्रामध्ये मराठा समाजामध्ये पाहायला मिळत आहे. परंतु आज मितीला जरी पाहिलं असेल तरी आमदार राजेंद्र राऊत यांचं आमरण उपोषण आणि लढा आणि मनोज जरांगे पाटलांना केलेला विरोध हा नेमका कशासाठी होता हे गुपित त्यांच्या तोंडून बाहेर पडलेलं आहे. मराठा समाज जो महायुती आणि भारतीय जनता पार्टीच्या विरोधात गेलाय त्यांनी मतदानच करू नये, बहिष्कार टाकावा अशी म्हणजे एकदम वेगळीच विलक्षण मागणी आणि आश्वासन किंवा सॉरी आवाहन त्यांनी मराठा समाजाला केलंय हे सगळ्यांना बुचकळ्यात टाकणारं आहे. परंतु खरं जे खरं आहे ते आज या ठिकाणी राजेंद्र राऊत यांच्या तोंडून बाहेर पडलेलं आहे आणि तमाम मराठा समाजानं राजेंद्र राऊत यांची भूमिका, त्यांचं आंदोलन हे ओळखलेलं आहे, त्यांचे मनसुबे सुद्धा या माध्यमातून ओळखलेले आहेत असं या ठिकाणी मला स्पष्ट वाटतंय. मित्रांनो, जरांगे पाटलांच्या लढ्याला यश येत आहे, राज्य सरकार हालचाली करताय. कदाचित काही दिवसांमध्ये, काही महिन्यामध्ये म्हणता येईल किंवा काही दिवसामध्ये म्हणता येईल, जरांगे पाटलांच्या मागण्या, मराठा समाजाच्या न्याय मागण्या या सरकारला मान्य कराव्याच लागतील, नसता विधानसभा निवडणुकीमध्ये त्यांना घरची वाट पकडावं लागेल, हे चित्र या ठिकाणी मला दिसतंय. मित्रांनो, ही माहिती मी आपल्यासमोर शेअर केली आहे. तुम्हाला काय वाटतंय की आमदार राजेंद्र राऊत जे की भारतीय जनता पार्टीच्या इशाऱ्यावर काम करतायत, जरांगे पाटील थेट सांगतायत, तुम्हाला काय वाटतं, भारतीय जनता पार्टी आणि Devendra Fadanvis यांच्या म्हणण्यावर राजेंद्र राऊत आंदोलन करतायत का?
आणि मराठा समाजाला मतदानापासून तुम्ही अलिप्त राहावं हे आवाहन करून स्वतःचे जे काही इस्पित आहेत, गुपित आहेत ते त्या ठिकाणी साध्य करण्याचा प्रयत्न करतायत का आणि त्यांच्याही आव्हानाला तमाम मराठा मराठा समाज हा साथ देईल का, हा याही प्रश्नाचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. कारण मित्रांनो, तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी खूप महत्त्वाची आहे, कारण ती संपूर्ण महाराष्ट्रातून असते आणि अत्यंत अभ्यासपूर्ण असते. पुन्हा नवीन विषय, नवीन मुद्दा घेऊन आपल्या समोर येईल. तोपर्यंत धन्यवाद.